हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. हल्ली का नाही काही मुलांचं मला असं दिसते, अहो नाही, मला हे काम आवडत नाही, मला हे नाही करायचं. हां, आता काम आपण करताना, कुठलंही काम करताना आपण दुसऱ्याला खुश करण्यासाठी कुठलंही काम करू नका तुम्ही. नो डाऊट, चुकून तुम्ही त्या कोर्सला गेला असाल. कालच मला एक मुलगा भेटला, केले त्यांना हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स, पण काय झालंय, त्याला आता तर काम आवडत नाही. बरोबर आहे, त्याची काही चूक नाही. अशा वेळी आपण मुलांना रागवायचं नाही. का म्हणजे आपण कुठलंही काम दुसऱ्यानं आपल्याला चांगलं म्हणावं, त्यांना वाहवा म्हणावं, किंवा बाकी लोकांनी हा तुमचा मुलगा डॉक्टर झालाय ना, हा छान आहे, हा मस्त, म्हणून नाही करायचं. कुठलंही काम असू दे, मी तर काम मला आवडते तर मी करायचं, स्वतःसाठी करायचं. मी म्हणते तुम्ही काम करताना कामावर प्रेम करा, आपले प्रेमाचं काम करा. आणि तुम्ही म्हणाला हो मॅडम, प्रत्येकाला प्रेमाचं कामच कुठं मिळते? नाही, ते मिळालेले कामावर प्रेम करा. एक ते मिळालेले कामावर प्रेम करा, नाही ते प्रेमाचं काम मिळवा. ह्या दोन्हीतला काहीतरी एक आपण करायला पाहिजे. आता हे करताना आपण काय काय करायला पाहिजे, कुठलं काम करायला पाहिजे? कुठलंही काम करा, कामात काही हे काम उच्च दर्जेचं, हे कमी दर्जेचं असं नाही आहे. अहो, तुमचा मित्र डॉक्टर झाला असेल, तुम्ही रिक्षा चालवत असाल, काय बिघडलं? रिक्षा चालवण्यातनं सुद्धा कितीतरी लोकांना मदत होतीये ना. त्याच्याशिवाय तुमचं घरदार, तुमचं सगळं प्रपंच चालते. त्यामुळे त्यातनं आपण काही कमीपणा वाटून घ्यायचं नाही.
काम कुठलाही असू देत, आपण म्हणतो डिग्निटी ऑफ लेबर, अमुक तमुक, फॉरेनला जाऊन आलात की किंवा त्याच्याबद्दल लोकांनी गप्पा मारताना तुम्ही ऐकला असाल, तिथे कोणी बाप किती प्रेसिडेंट असला तरी त्याचा मुलगा रंगवतो किंवा आणि काय करतो. कोणी हॉटेलमध्ये कामाला जातात, बेकरीमध्ये कामाला, आपली मुलंसुद्धा तिथे गेली की जातात का? त्यांना इथून पाठवलेले पैसे पुरत नाही म्हणून. म्हणजे डिग्निटी ऑफ लेबर हे खूप खूप महत्त्वाचं आहे. आणि हे डिग्निटी ऑफ लेबरमुळे कुठलंही काम उच्च दर्जेचं नाही, कुठलं कमीचं नाही, हे आपण जाणून घ्यायला पाहिजे. तरी आपल्या देशात, आपले समाजात अजूनही कुठला तर काम कमीचं, कुठलं तर काम अगदी उच्च दर्जेचं असं बघितलं जाते, तर चुकीचं आहे. हे आपण बदलायला पाहिजे. आपण आपले आवडीचं काम करायला पाहिजे. त्याच्याशिवाय जे काम तुम्ही करता त्या कामात तुम्ही एकदम, काय म्हणणार मी, तुमची प्रोफिशियन्सी वाढवायला पाहिजे. तुम्ही ते उत्तम व्हायला पाहिजे. तुम्ही चप्पल बनवणारे असले तरी लोकांनी म्हणायला पाहिजे, हां, चप्पल का नाही ह्याच्याकडनं घ्यायला पाहिजे. हे महत्त्वाचं आहे. मला वाटते हे आपण सगळ्यांनी फॉलो करायला पाहिजे. आज आता हल्ली कित्येक वेळेला फोमो म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट बरेच लोकांमध्ये आपण बघतो. हे कशामुळे होते? हे मी करायचे कामावर मी प्रेम करत नाही, त्याच्याबद्दल मी आदर करत नाही, त्याच्यामुळे होते. माझा मित्र अमुक करतो, तो हायफाय, मी इथेच आहे, त्यामुळे हा फोमोचा त्रास हल्लीचे युव जनतेला व्हायला लागलेला आहे. हा नाहीसा कधी होईल? जे काम मी करते त्या कामावर मला प्रेम आहे, काही असू देत, मी करायचे कामावर मला प्रेम आहे, त्याच्याबद्दल मला आदर आहे, रेस्पेक्ट आहे, तर मला कधी फोमोचा त्रास होणार नाही.
आणि कामाबद्दल, अहो, काम आपण कम्पेअर करू शकतो का? आता मी म्हटलं, दोन मित्र असतात, एक मित्र डॉक्टर बनतो, एक रिक्षा चालवतो, ऑटो रिक्षा. समाजाला दोघांची गरज आहे ना? डॉक्टरची गरज आहे तशी रिक्षावाल्याची पण गरज आहे. त्यामुळे प्रत्येक कामाची समाजाला गरज आहे हे आपण जाणून घ्यायला पाहिजे. प्रत्येक गोष्ट, आता सगळे डॉक्टर झाले, कोणी रिक्षा चालवणारा नसला, काही उपयोग? त्यामुळे आपले समाजात प्रत्येक काम हे महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक कामाची प्रत्येकाला कधी ना कधी गरज पडते. हे आपण कधी जाणणार? ज्या वेळेला आपल्याला गरज पडते तेव्हा. आता किती तुम्ही बडे असाल, तुमच्या घरात गाड्या घोड्या असतील, वेळेला ड्रायव्हर नाही किंवा अशा कंडिशनमध्ये तुम्ही रिक्षावाल्याला बोलावता आणि जाता का नाही? म्हणजे त्याची पण गरज तेवढीच महत्त्वाची आहे. ह्या दृष्टीनं कुठलंही काम, साफसफाई करणारा सफाई कामगार असेल, अहो त्याचं काम पण महत्त्वाचं आहे. सफाई केली नाही ते काही ह्या घाणीत बसणार तुम्ही? नाही ना. त्यामुळे साहेबाचे कामा एवढ्यात ते सफाईवालेचं पण काम महत्त्वाचं आहे, हे आपण जाणून घ्यायला पाहिजे. हे आपण जाणलं का नाही, मग आपल्याला कुठलंही काम हे अमुक हे कमीचं असं वाटणार नाही. आणि कामावर आपण प्रेम करायला पाहिजे, नाही ते आपण प्रेम करणारं काम मिळवायला पाहिजे. कितीतरी मुलं हल्ली मी बघते UPSC MPSC म्हणून कितीतरी वर्ष वाया घालवतात आणि नंतर काय होते, कुठे मिळेल तर काम करावं लागते, काय मिळेल तर काम करावं लागते. मग रोज ब्लेम करत निराशेनं डिप्रेशनमधनं बसायचं का? मला अमुक बनायचं होतं, झालं नाही, आज माझे नशिबी हे काम आले. मी बोलताना लोकांनी बघितले म्हणून म्हणतो नाही. जे काम तुम्ही करता तर काम तुम्हाला अन्न देते, तर काम तुमचे मुलांची शिक्षण करते, तुम्हाला घर देते, हे सगळं जे काम आपल्याला देते, मग त्याच्यावर प्रेम नको करायला? करायला पाहिजे. त्यामुळे एक ते कामावर प्रेम करा, नाही प्रेमाचं काम मिळवा. हे दोन्हीतलं एक आपल्याला करायला पाहिजे. नाही ते नुसतं कोणाला तरी ब्लेम करत, दोष देत बसण्यात अर्थ नाही. कित्येक वेळेला गृहिणी पण मी बघितले, नाही हो, मला हे घरातलं करायला नाहीच आवडत, त्यामुळे मग स्वच्छता ठेवत नाहीत, काही नाही. नाही, हे बघा, तुम्हाला कुठेही नोकरी मिळायला नाही, तुम्हाला घरातलं करावं लागते ना गृहिणी म्हणून, मग प्रेमानं आनंदानं करत जावा. असं करायला गेल्यावर आपल्या आपल्याला होते हो, कुठलंही काम कमीच नाही, आपण कुठून कुठे पोचू शकतो हे कामाने. हे आपल्याला जेव्हा निर्माण होतीये ही भावना, तेव्हा आपण आपल्या कामाला रेस्पेक्ट देतो. तर कुठलंही काम असू देत. अच्छा, have a good day.